नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property Adda. आज आपल्याकडे नाईक चौकापासून जे एल आय सी कॉलनीकडे जाणारा रोड आहे त्या रोडपासून नाईक चौकापासून एक दीड किलोमीटर अंतरावरती मध्ये बलदवा नगरला ग्राउंड फ्लोअरला one B H sorry two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. त्याचा रेट मालक सतरा लाख रुपये स्क्वेअर सतरा लाख रुपये सांगत आहेत. ज्यांना कोणाला हा फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांच्यासाठी आपल्याकडे लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करून भेट देऊ शकताय. आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्याशिवाय प्रॉपर्टी पाहता येणार नाही. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल किंवा लोन संदर्भात काही माहिती पाहिजे असेल त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लातूर प्रॉपर्टी अड्डा नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळणार आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property Adda. आज आपल्याकडे स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमध्ये ग्राउंड फ्लोअरवरती एल आय सी कॉलनीमध्ये two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांचं कोणाचं बजेट सतरा लाख रुपये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा हॉल आहे. साईज जी आहे ते साडेपाचशे स्क्वेअर फूट आहे. टू बी एच के आहे, लहान आहे. ज्यांना कोणाला कमी बजेटमध्ये पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी हॉल आहे, बाजूला किचन आहे, त्याच्याच अगदी बाजूला त्या ठिकाणी बेडरूम आहे. या ठिकाणी तुम्ही समोरच्या बाजूला बघू शकता हे किचन आहे. ज्यांचं कुणाचं लहान कुटुंब असेल त्यांच्यासाठी खूप चांगला फ्लॅट आहे, अतिशय कमी बजेटमध्ये. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा.